दोन दिसान, दोन दिसान आमच्या गावची जत्रा हाय, जत्रा. जत्रेत मी काय काय घेणार म्हणून सांगू तुम्हाला, काय काय घेणार. जत्रेत मी गाडी घेणार आहे, गाडी. आणि गाडी असली नाही का? आहा, असली नाही गाडी. मी असली गाडी घेणार आहे की बटन दाबलं की ती माग पुढं माग पुढे होईल, तसली गाडी घेणार आहे, तसली. पण तसली गाडी 200 रुपयाला येते, लय महाग आहे. तसली नकोच. मग मी बाहुली घेणार, बाहुली. बाहुली अशी अशी केली ना उभी की डोळं उघडणार आणि झोपवली की डोळं मिटणार. आ माझा मामा मला जत्रेत लय पैसा देत आणि आत्ती बी येणार आहे. आम्ही लय लय खाणार, लय लय मजा करणार रे. दोन दिसान, दोन दिसान आमच्या गावची जत्रा हाय. नाम्या, 4 दिसानं चुन आहे का? 4 दिसानं त्या हनम्याच्या गावची जत्रा हाय. त्यानं जत्राला बोलवू अगर ना बोलवू, आपण जत्रेला जायचं. अरो, मागच्या जत्रेला आपल्या गावच्या हे हनुम्या पाक फुल तराट. तमाशा संपला की डुलत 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 माझ्या घराकडं आलंय आणि मला म्हणतंय, पाहुणं वळाकलं का? मी तुमच्या मावस भावाच्या बहिणीच्या चुलत मिहुनीचा साडू हाय. ह्याच्या मारी, आता ह्यानं जवळचंच नातं सांगितलं. मी म्हणलं असू दे, कशाच्या तर कशा निमित्तानं पाहुणं हाय आपलं, घराकडं आलंय, जेवायला बसवलं. अरे ही हनमी आलंय बर का डुलत डुलत आणि संग एक जाडं घेऊन आलंय. ह्याच्या मारी टोपी. आणि मी म्हटलं बरं असू दे, आपली जत्रा हाय, पाहुणं दारात आले, जेवायला बसवायचं. जेवायला बसवलं. मला म्हणतंय, चपटी हाय का चपटी? आता हे ज्या आईचं लुगडं धुतलं, हे आधीच पाक हालतंय डुलतंय आणि वरून म्हणतंय चपटी हाय का चपटी. आता म्हटलं जत्रा हाय, नाराज कुणाला करायचं नाही. दिली की चपटी. अरे काय सांगू शिरप्या, ही थाळीवर कालवण घेतलंय, त्याच्यात मटण घेतलंय, भाकरीचा दोन भाकरीचा काला केलाय आणि एक घास खाऊन मला म्हणतंय, पाहुण नळी द्या नळी. आयला त्याच्या मारी, मला काय समजना. आता हे मटणाबरोबर नळीचा कुठं पुडा खायला लागलं. मी म्हटलं, अहो पाहुणं, तुम्ही आधी मटण खावा मोरचं, परत तुम्हाला नळीचा पुडा आणून देतो. तर मला म्हणतो, तसली नळी नाही, बोकडाची नळी वाडा बोकडाची. आता काय सांगू, त्याच्या बापाचं धोतार सुटलं. म्हटलं आता ह्याच्या गावची जत्रा आहे ना शिरप्या, मी बोकडाची नळी नाही फुकणी मागणार आहे बघ तू, फुकणी, तू बी संग चालायचं. 4 दिवसानं आमच्या गावची माझ्या माहेरची जत्रा आहे. देवा, हे 4 दिवस पण मला 4 वर्षावानी वाटायला लागलेत. एक एक दिवस कधी निघून जाईल असं होते. दादा मला घ्यायला येणार जत्रेला जायला, किती मजा येणार म्हणून सांगू, किती मजा येणार. हा, जत्रा दिवशी माझ्या सगळ्या मैत्रिणी येतात. होय, माझ्या आती येती, माझ्या मावश्या येते, त्या लय म्हणजे लय मज्जा येते. आणि माझ्या मैत्रिणी लगीन झालेल्या, ती मधल्या वाड्यातली संगी, कुंभाराळीतली पुष्पी आणि ती बारकी, काय ग तिचं नाव मला आठवना, हा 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 शोभा, शोभा पण येते. मग आम्ही शाळेतल्या मैत्रिणी मिळून लय म्हणजे लय असं काय करतो, जातो जत्र जातो, फिरतो आणि खायला खातो आणि काय आवडेल कुणाला टिकल्याचं पाकिट, कुणाला काय नवं केसातलं रबार असलं लय लय घेतो. हा, आई मला लय म्हणजे मला आवडेल ती मटणाचं सुकं आळणी काढते आणि खायला देते. कधी कधी हे 4 दिवस जातेली असं मला झालंय आणि कधी दादा येतो मला घ्यायला जत्रेला जायला असं मला झालंय. मला मैत्रिणींशी लय बोलायचं असतं आणि त्यांना सुद्धा माझ्याशी बोलायचं असतं. आम्ही ना लय लय बोलतो, एकदम एकमेकींच्या मनातलं एकमेकींना सांगतो. म्हणून मी वाट बघते आमच्या गावच्या जत्रेची. हो हो, मीच मिस्टर कोळेकर. बॉसनी मला बोलवलंय का? Okay okay. काय करू, येत्या 9 तारखेला गावची जत्रा आहे. इतकं डोक्याला टेन्शन आलंय ना, जत्रेला तर गेलंच पाहिजे, पण ह्या बॉसला काय रिझन सांगू की तो मला सुट्टी देईल. सुट्टी जर नाही मिळाली ना तर काय सांगू तेच कळत नाही, म्हणजे त्याला कारण काय सांगू. आणि जत्रेला तर गेलं पाहिजे. जत्रेला गेलं नाही ना तर गावचा काका खूप बोंबाबोंब करतो, चिडचिड करतो. तुम्ही गावी येत नाही, समाजात मिसळत नाही, भावकीत उठत बसत नाही, हां तुमच्या कार्याला कशी लोकं येतील, कसा समाज गोळा होईल, एक्सेट्रा एक्सेट्रा. पण ह्या बॉसला पण काय सांगू, असू दे काहीतरी कारण चिटकवतो. पण मग पुढे पण सुट्टी मिळायला प्रॉब्लेम होतो. आत्ता सुट्ट्या काढल्या तर काहीतरी केलं पाहिजे. आता माझं असं झालंय, इकडे आड आणि तिकडे विहीर. काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू काय करू. सुट्टी तर घेतली पाहिजे, जत्रेला तर गेलंच पाहिजे, नाहीतर मग आहे सगळं महाभारत. हे ग्रामदेवता, आता तूच ह्याच्यातून मला सोल्युशन दे. ओके, आलो आलो. 4 दिवसानं गावची जत्रा हाय. मला समजना ही जत्रा कुणी काढली असेल. पहिला त्याचा मुडदा बसवला पाहिजे, दार लागलं त्याचं. अहो भाकरी करून करून माझं पाक कंबारट जात आणि ते मटणाचा वास, अगं बाया बाया, 2 दिवस नाकात घुमत असतो. हा, आणि पाहुणं तर कवा आयुष्यात त्यांना बघितलेलं नसतं, ती समधी जेवायला वळीनं बसलेली असतात. नुसता जीव इटून जातो. काय सांगायचं तुम्हासनी. हा, पण ह्या जत्रेत एक गोष्ट चांगली होती, माझी लेक सुरकी येते. काय सांगू तुम्हाला माझ्या सुरकीचं, नुसती रूपवान हाय, गौरीवाणी सजून धजून येती. काय तिचं सोनं दाग दागिनं, अगदी माझीच नजर लागल असं व माझ्या सुरकीचं रूप असतं. तुझ्या अंगावरची साडी तर चांदणीवाणी चमा चमा चमकत असते. माझी सुरकी ह्या आळीतल्या पोरींपेक्षा लय म्हणजे लय सुखी हाय. होय होय, सुखी हाय. नाही, सुखी नाही माझी सुरकी. नुसता वर्ण देखावा असतो. मला माहिती माझ्या लेकराचं मन. नाही नाही, सासरची माणसं लय गोड आहे ती हो. पण 4 वरीच झालं माझ्या लेकीला मुलबाळ नाही. दुसऱ्या पोरींच्या हातात एखादं लेकरू बघितलं तर माझ्या लेकराच्या डोळ्यात चटदिशी पाणी येतं. ते पाणी फकस्त मला दिसतं, बाकी कुणाला नाही. हे देवा, मी तुला ह्या पारी नवस करणार आहे. पुढच्या पावट्याला जत्रेला येताना माझ्या लेकीच्या हातात पोरबाळ असलं पाहिजे. बघ, मी तुला सांगून ठेवती. हा, माझी लेक पण हसत हसत मनापासनं वर सोना चांदीचा आणि साडीचा मुलावा नसावा, देखावा नसावा, तर ती माझं नातवंड तिच्या हातात खेळलेलं असलं पाहिजे. बघ, नाही तर मग तुझी जत्रा करत नाही. हा.